शेतकरी शेतात दिवसभर काम करतात रात्री वन्य प्राणी पिकांची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करतात त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील रस्तामाबाद येथील शेतकरी गजानन निलखण यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनवले केवळ न वापरता हे यंत्र न बनवता या जुगाडामुळं शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळालाय बारशी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी खाजगी कंपनीतील आपल्या काम गावी शेवुन शेती करायला सुरुवात केली शेतात मूग पेरल्यानं त्यांच्या वडिलांनी या पिकांचं वन्यप्राणी नुकसान करत असल्याचं सांगितले सदर शेतकरी निलखन त्यांचे आय टी आय झाले होते त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले या जगारातून नव्या कल्पकतेतून त्यांना घंटी यंत्र बनवण्यात यश हो आलं सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावून पाहिले या यंत्रामुळे वन्य प्राणी व पाखरे या पिकापासून दूर राहत असल्याचे गावकऱ्यांनी पाहिलं त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बनवण्यात विनंती केली त्यामुळे त्यांनी गावकऱ्यांना व नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा व्यवसाय स्वतः सुरू केला पाहता पाहता गावात व जिल्ह्यात विक्री सुरू झाली गजाना निलखान सदर परिस्थितीतून गरीब शेतकरी परिस्थिती असून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले तुमचं नाव काय सीताराम सोनागरे हे यंत्र हवेवर लावलं ते बसून काय काय फरक पडला फरक म्हणजे आमच्यावर काहीच नाही उरले दुकर रोई हरण काहीच नाही उरले तूर पाण्याचं आमचं कसं काय आमच्या

माझं नाव गजानन नामदेव निलखन राणा उस्तमाबाद आळंदा तालुका बार्शी टाकडी जिल्हा अकोला मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी जंगली जनावरं हरणं डुकरं रोई हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टकटक टक आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते की आपल्या शेतामध्ये आपल्या वावरात हर्ण रोई डुकरं पक्षी हे येत नाहीत त्याचा परिणाम हा होते किंवा शेतीचं नुकसान कमी होते नुकसान होत नाही शेतामध्ये येत नाहीत तर आता याचा हा डेमो पाहून हे कसा आहे तो कसा हव्यावरती फिरते thank you